सोलापुरात रेल्वेतील फुकट्यांकडून 3 कोटींचा दंड वसूल. रेल्वे प्रवाशांना आरामदायी प्रवास आणि उत्तम सेवा देण्यासाठी विनातिकीट आणि अनियमित प्रवासाला आळा घालण्यासाठी उपनगरीय मेल एक्सप्रेस प्रवासी सेवा आणि विशेष गाड्यांमध्ये तिकीट तपासणी मोहीम हाती घेण्यात आली. यामध्ये रेल्वेने एप्रिल ते मे महिन्यात 28.44 कोटींचा दंड वसूल केला. सोलापूर विभागात 3 कोटीचा दंड वसूल केला, अशी माहिती रेल्वे प्रशासनाने दिली. विनातिकीट प्रवासामुळे होणाऱ्या उत्पन्नाचे नुकसान आणि प्रवासादरम्यान तिकीट काढून जाणाऱ्या प्रवाशांना अनेक अडचणी येत होत्या. या तक्रारी वाढल्याने रेल्वे प्रशासनाकडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली. यात मे महिन्यात मध्य रेल्वेने अनधिकृत आणि अनियमित प्रवाशांच्या 4.29 लाख प्रकरणांमधून 28.44 कोटी रुपयांचा दंड वसूल केला.